मला इतकं त्यांचं खरं वाईट वाटतं, कारण का ज्यांनी सतरंज्या उचलल्या, ज्यांनी लाठ्या खाल्ल्या, ज्यांनी आंदोलनं केली, आज ते भारतीय जनता पक्षामध्ये कोणीही दिसत नाहीत. जेव्हा सत्तेत यायची वेळ आली तेव्हा चांदीच्या ताटात गरम जेवणासाठी बाहेरचेच पंक्तीला बसलेत, असं दुर्दैव त्या भारतीय जनता पक्षाचं चाललंय. पण ठीक आहे, तो त्यांचा शेवटी वैयक्तिक प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे. शिवसेना असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा असेल, इनकमिंग आणि आउटगोईंग तिकडे चाललंच आहे, तिकडे इनकमिंग आपलं आउटगोईंग. पण त्याच्या मागे थोडासा इतिहास आपण समजला पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देते आणि आपचे सगळे दिसतायत म्हणून मला हा मुद्दा मांडणं अतिशय महत्वाचं वाटतं की पार्लमेंटमध्ये गुरुवारी असं झालं की गुरुवारी निर्मला सीतारामनजी सगळ्यांना माहिती आहे, निर्मलाजी आल्या आणि असं आम्हाला म्हणाल्या की हा घ्या आता मी व्हाईट पेपर ठेवायला आले. आम्ही म्हणलं कसला व्हाईट पेपर आणलाय तुम्ही? तर त्या म्हणल्या भ्रष्टाचाराचा. आम्हाला वाटलं त्यांच्या भ्रष्टाचाराचा, तर त्यांनी सांगितलं भ्रष्टाचाराचा. तर आम्ही म्हणलं कुणाचा भ्रष्टाचार? तर म्हणले युपीएच्या सरकारचा भ्रष्टाचार. म्हणलं आम्ही तर नाही दहा वर्ष सत्कार, आणि तुम्ही जर आत्ता दहा वर्षांनी सत्कार जर भ्रष्टाचार काढणार असाल तर मग दहा वर्ष काय झोपला होता काय? हरकत नाही. ते आले, त्यांनी भाषण केलं, त्यांनी कागद ठेवला, तो मी लगेच मागून घेतला आणि भ्रष्टाचार कुणावर आरोप आहे हे मी बघायला लागले. त्याच्यात भ्रष्टाचाराचा पहिला आरोप होता तो एक आदर्श भ्रष्टाचाराचा आरोप होता. म्हणजे आदर्श, आदर्श म्हणजे तुम्ही काढताय तो आदर्श नाही, हा वेगळा आदर्श आहे. म्हणजे आदर्श आई, आदर्श वडील तो वाला नाही, हा वेगळा आदर्श आहे. आणि आता ते नाही मी बोलत, आता आदर्श शब्द वापरताना भीती वाटायला लागली आणि आदर्श हा शब्द त्यांनी वापरला आणि म्हणलं कुणाबद्दल बोलतायत, राहून गेलं. हा झाली गुरुवारची गोष्ट. शुक्रवारी भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांनी लोकसभेमध्ये विचार मांडला की सगळ्यात भ्रष्टाचारी काँग्रेस पक्ष, हे मी म्हणत नाहीये हो टेलिव्हिजन, हा आरोप माझा नाही, हा आरोप भारतीय जनता पक्षाने केलेला आहे की सगळ्यात जास्ती भ्रष्टाचारी काँग्रेस पक्षात कोण असेल, ज्या माणसानी या देशातल्या विधवा महिलांवर अन्याय केला. तर तो भ्रष्टाचाराचे जे आरोप झाले, गुरुवारी आरोप झाला की हा मी आदर्श घोटाळा, शुक्रवारी असा आरोप झाला की अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्ष म्हणतंय. गुरु शनिवार गेला, रविवार गेला, सोमवारी सकाळी मी आठ वाजता टीव्ही लावला. एक ज्ञानदा नावाची छान मुलगी बातमी देत होती साडेसात पावणे आठ वाजता आणि तिने अशी बातमी ब्रेक केली की अशोकराव not reachable. म्हटलं अरे अशोकराव not reachable असं कसं होईल, ते रिचेबल असतात हो, मी अनेक वेळा फोन केलाय, अशोकराव not reachable असं होत नाही. मग झाली गोष्ट, नॉन रिचेबल होते. दोन वाजता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला. ही झाली सोमवारची गोष्ट. मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी ते राज्यसभेचे भारतीय जनता पक्षाचे खासदार झाले. काय आदर्श तुम्ही ठेवाल? म्हणजे भ्रष्टाचार करायचा, वॉशिंग मशीनमध्ये काढून ती व्यक्ती भारतीय जनता पक्षामध्ये जाते. तर मला एकच प्रश्न, भारतीय जनता, मी त्यांना आता भारतीय जनता पक्ष पक्ष म्हणत नाही, मी त्यांना भ्रष्ट जुमला पार्टी म्हणते. ते भ्रष्ट जुमला पार्टी आहेत, ते भ्रष्ट आहेत, ते जुमलेबाज आहेत आणि ते पार्टी आहे. मला खरं सांगा, आज काँग्रेसचे सगळे नेते आहेत, मी अनेक वर्ष अशोकरावांबरोबर काम केले, त्यांच्या वडिलांचं कौतुक या उभ्या महाराष्ट्राने केलेलं आहे. तेही स्वतः मुख्यमंत्री होते, अनेक वेळा आमच्या मतदारसंघातली कामं अशोकरावांनी केली, ते मी विसरले नाहीये. पण मला एकच प्रश्न भ्रष्ट जुमला पार्टी भारतीय जनता पक्षाला विचारायचा आहे की अशोकराव वर तुम्ही जे आरोप केले, मी अशोकरावांवर आरोप करत नाहीये, मग हे आरोप खरे होते का खोटे होते? आणि जर आरोप अशोकरावांवर केलेले खरे असतील तर काय करायचं? ना खाऊंगा ना खाने दूंगा ला माहितीये काय करायचं. पण जर आरोप केलेले खोटे असतील तर भारतीय जनता पक्षाने अशोकरावांचे आणि काँग्रेस पक्षाचे जाहीर त्यांनी सॉरी म्हणलं पाहिजे की आम्ही काँग्रेसवर खोटे आरोप केले. खरं माझं भाषण चुकत असेल तर मला सांग. त्यामुळे खोटे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे. आईस, आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी ही लावायची आणि लोकांना भीती दाखवायची. दोनच मार्ग असतात, माझ्या विरोधात गेला तर जेल आणि माझ्या बाजूने आला तर पक्षात प्रवेश. मला अभिमान वाटतो संजय राऊतांचा, अनिल देशमुखांचा. काय आरोप झाले त्या दोघांवर मला सांगा. दोघंही जेलमध्ये गेले. संजय राऊत साहेब तर तीन महिन्यात चार महिन्यात बाहेर आले. देशमुख साहेबांवर शंभर कोटी रुपयाचा आरोप झाला. किती? शंभर कोटी रुपयाचा. तुम्ही आता चार्जशीट कोणी बघितली आहे? त्याच्यात एक कोटी रुपयाचा आहे. मग नव्याण्णव कोटी गेले कुठे हो? एक वर्ष त्या माणसांनी सहन केले. कोणी कधी विचार केलाय की त्यांच्या बायकोला काय वाटलं असेल, मुलांना, सुनांना, नातवंडांना काय वाटलं असेल? तुमचं गलिच्छ राजकारण जे चाललंय ह्याच्यात पक्षफोड, घरफोड. अरे पक्षफोड आणि घरफोड तर सोडा, तिथे ती मुलं बॅनर कधी उभी आहे ना, त्यांचा पेपर फोडायचा पण पाप हे भारतीय जनता पक्ष करतंय.
तलाट्याचा पेपर फुटला, आमच्या या पोरांचा पेपर फुटला. मी या व्यासपीठावरनं जाहीर मागणी करते महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारवर, या सगळ्या ज्या परीक्षा होतात ना त्याच्यात कॉपी होत आहे. माननीय देवेंद्रजी असं म्हणाले होते, कोणीतरी प्रूफ द्या, मी इन्क्वायरी लावते. मी तीन गोष्टींची इन्क्वायरी देवेंद्र फडणवीसांना डीसीएम वन ला मागते या व्यासपीठावरनं. पहिलं, या सगळ्या जो भ्रष्टाचार चाललाय, कॉपी चालली आहे, त्याचं प्रूफ या मुलांकडे आहे. यानंतर या राज्यामध्ये जर खरंच तुमचं सरकार चांगलं असेल तर ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि पारदर्शकपणे पूर्णपणे जी सरकार परीक्षा घेत होती ती आज बाहेर आउटसोर्स केली आहे, त्याच्यात अधिकाऱ्यांची नावं आहेत असं लोक म्हणतात, तो प्रूफ आहे. ही मुलं गेले चार दिवस पोलीस स्टेशनला जात आहे, एक जण त्यांची केस घेत नाही. मी तुम्हाला व्यासपीठावरनं सांगते की तुमची जो एफ आय आर करायचा असेल त्याच्यासाठी महाविकास आघाडी राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने तुमच्या जाईल. आजच आमचे नेते तुमच्या बरोबर पोलीस स्टेशनला जातील आणि तुमची केस शंभर टक्के रजिस्टर होईल. आणि नाही केस झाली तर आंदोलनाला तुम्हाला बसायची गरज नाही, आम्ही सगळे तुमच्या वतीने आंदोलनाला बसू. महाराष्ट्रात झालेल्या भ्रष्टाचारे जे जे आरोप देवेंद्र फडणवीसांनी केले त्याचा व्हाईट पेपर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांनी द्यावा. मग ते आरोप खोटे असतील तर आमचं काही म्हणणं नाही, पण देवेंद्रजी प्लीज वॉक the talk. तुमचं राज्य आहे या पुण्यामध्ये. पुण्यामध्ये गेले पाच वर्ष, दोन वर्ष तर सगळे मला तर जे सहकारी भेटतात ना, कोणी मला आता कॉर्पोरेशनचं तिकीट पण मागत नाही. ते म्हणतात काय उपयोगच नाही मागून, कुठल्याच पक्षाला मागत नाहीत, कारण इलेक्शनच नाही झाले. दोन वर्ष एक नगरसेवक जागेवर नाहीये, सगळी यंत्रणा इथून चालते पीएमसी मधून. दोन वर्ष इलेक्शन नाही आणि ह्या वर्षी तर इलेक्शन होणारच नाही. आणि मला तर भीती आहे की एकदा लोकसभा झाली आणि समजा, मला गॅरंटी नाही हा की ते निवडून येतीलच, पण समजा त्यांची सत्ता आली तर पुन्हा ना जिल्हा परिषदचं इलेक्शन होईल ना कॉर्पोरेशनचं इलेक्शन होईल, अशी चिंता अनेक नगरसेवकांना, नेत्यांना वाटते, असं दबत्या आवाजांमध्ये समाजात आज चर्चा आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसची लोकसभा ही अतिशय महत्वाची आहे. काही जुने जाणते म्हणतात ही कदाचित शेवटची लोकसभा असेल, त्यानंतर दडपशाही चालेल. आज दडपशाही बघते मी महाराष्ट्रात, अनेक ठिकाणी लोक फोन करतात, बरंच काय काय चाललंय. पण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. कोणीही कुणाला कितीही फोन केले किंवा काही सांगितलं तर हम डरने वाले नाही. अहो आम्ही आईसला घाबरलो नाही तर ह्यांना सगळ्यांना कशाला घाबरू?
आणि अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती काय करेगी? अदृश्य शक्ती काय करेल? करून करून करेल. त्यामुळे आज देशामध्ये जी अदृश्य शक्ती चालली आहे, आज मला खरं वेळ नाही, नाही तर मी सगळं बाकीची कथा तुम्हाला सांगितली असती, पण नेते पण बरेच बोलायचे आहेत. परत आपण पुण्यात भेटू तेव्हा नक्कीच त्याच्याबद्दल मग पक्ष कसा नेला, अदृश्य शक्तीने काय केलं हे सगळं सांगू. पण आज आनंदाचा दिवस आहे, नवीन चिन्ह मिळालेलं आहे आणि ही नांदी आहे. सगळ्या चांगल्या कामाची सुरुवात महाराष्ट्र आणि भारतात ही तुतारीने होते. त्याच्यामुळे ही नांदी आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायची नांदी आहे.